दादांनी सोयाबीनीला मीठ मिरची चोळून, हळद चोळून आणि घरचा मसाला लावून फक्त कोळशावरती का गरम केली सोयाबीन, हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला मुख्य कारण याच्यामधले कळेलच. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज गावाकडचे आता आपल्या इथे काय झालं ना, परिशेळी ना आपली ती मेलेली आहे आणि चाऊ म्याऊ एकटेच राहिलेले आहे. मग त्यांच्यासाठी लिंबाचा पाला पडला. माऊ तर काय एवढी खुश नव्हती, गपची बसलेली होती. पण काय आता ते होण्याचं ते होण्याचंच. आता तांबड्या गाई रिवंत निवांत रवंत चालू होतं आणि इकडं आपली सफेद गाई पण बसलेली होती ढवळी. आणि इकडं सगळ्या लुंफान त्या व्यवस्थित बसलेल्या होत्या. करडीन त्या तिकडं उभ्या होत्या. म्हणलं आज सगळा आपल्या घरी काय आहे तेवढे सर्व जनावरांचा ब्लॉग करू. आपली महाकाली पण निवांत बसली होती. तिच्या भावनेवरून कळालं होतं, आला भाऊ आज मस्तपैकी हात लावून गेला. बरमुडाला स्वतःला वचका येत होता, त्याच्या पाठीला तो खाजवत होता. त्याच्यानंतर फ्रान्सी म्हणजे महाकाल निवांत आपल्याला बसला होता. त्याच्या मानाला हात लावला, त्याला खूप वाटतं, खूप सारं प्रेम करतो मी त्याच्यावर, जेणेकरून तो खूप आनंदी होतो. काही विषय नाही म्हणलो. मग आज थोडीशी आठवण आली, आपण चिक्कू आहे ना, चिक्कूकडे गेलो नाही लय दिवसाकून. मग चिक्कू बिक्कू बघितले, आंब्याचं झाड शेतं म्हणजे डाळिंबाचं झाड आहे ना, भरपूर झाड आहे आपल्याकडं. आणि चिक्कूचं अजून एक मोठं झाड होतं ना, आता भरपूर चिक्कू पडत राहतात ना, पाखरांसाठी आपण जास्त चिक्कू ठेवतो. आणि इथे थोडासा आंब्याचं मोठं झाड होतं, हेच ते आपलं, त्याला उदही लागलेली होती. दुसऱ्या साईडला इथं ना आजीन त्यांच्या ना गवऱ्या थापायचं काम चालू होतं. गवऱ्या बिवऱ्या बनवून ठेवल्या होत्या, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे ना. आणि इथे रामफळाचं झाड, तसेच इकडे कढीपत्ता, लिंबाचे झाड आणि इथे जवळजवळ एकदम गावाकडचे केळाची पद्धत बघा, भरपूर केळं येतात एका केळीला. आणि घरामोरच आपले चिचांचे झाड होते आणि घर बघू शकतात कौलाचं आहे आपलं. काही विषय नाही म्हणलो. आणि इकडे सकाळ सकाळी आजींचा स्वयंपाक चालू होता, फुलवरीचा, आणि आईंचा स्वयंपाक चालू होता बाजरीची भाकर. आजी आणि आई एकाच ठिकाणी स्वयंपाक करतात, असं काही नाही तुम्हाला वाटत असेल, एकत्र राहत आहे. आणि शाळेत आल्यानंतर थोडंसं कॅम्पसच्या बाहेर मग थोडीशी शूट केली व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर यश म्हणला, यशला त्याच्या वडिलांचा फोन आला. यशला म्हणलो काही नाही अडचण, तू बोल वडिलांसंग, चालू दे आपलं आपलं निवांत जाऊ वजो घरी. घरी आल्यानंतर मी केलं जेवण. जेवणामध्ये आपण खाली होती थोडीशी भाजी आणि थोडी संपली होती ना, कढईतच जेवलो आणि चपाती. आणि इकडे शेळ्या सोडायचा टाईम झाला ना, शेळ्या सोडण्यामध्ये बरमुडा आणि खरडीचे मोकर भांडणं चालू होते, कसे मसे मिटवले आणि चंद्रा वच वच चालली होती पाठीमागून. त्याच्यानंतर आपले मोठे आंबे ना खालतीले, त्या आंब्यांना ना आता ना बारे आलेला आहे आणि म्हणजे आता दुष्काळामध्ये पण आंब्याला भरपूर जास्त कैऱ्या येणार आहे आणि कैऱ्या येणार आहे. मग लगेच आपला काळा लांडगा आला. काळा लांडग्याला म्हणलो काही नाही निवांत बाबा, काही विषय नाही, भेटलो तू दिवसभरातून. तो पण खुश आनंदी झाला. मग वडिलांनी आणल्या होत्या 5 वाजता गाया चारून मकामध्ये आणि ढवळी गाय तर पाणी प्यायली होती, बहु खूपच नाचत आले होते या गाया. मग दोघीला पाणी पाजलं. मग त्यांना वडिलांनी जागेवरती बांधून भेटलं. मग डबल संध्याकाळी फ्रांचीला भेटलो. फ्रांची पण खूप आनंदी झाला होता. आता डबल म्हणजे त्यांना ना तेवढं आपण प्रेम करून प्राण्यावर तेवढे ते आपल्यावर प्रेम करतात. आणि चाऊ इकडं ना तिच्यासाठी उंबराचा पाला पाडला होता, पण माऊ गपचीप, तिच्या आईची आठवण येत होती तिला. मग संध्याकाळच्या टायमाला आईंचं चालू होतं, शेवग्याच्या शेंगांची भाजी करा म्हणलो, काही विषय नाही. त्याच्यानंतर आजी करत होते एकदम पिठल्याची भाजी, एकदम गावाकडची, एकदम म्हणजे खायला पण चांगली. कमी आता काम करून आले, आता कमी टायमामध्ये चांगली भूक लागेल राहते ना. मग त्याच्यानंतर आपण जेवण केलं, शेवग्याच्या शेंगा, पिठले सर्व काही खाल्लं, चपाती त्याच्या संग. मग काय म्हणलो नाही विषय, जेव्हा तुम्ही पण जेव्हा तुम्हाला पण जेवणास शुभेच्छा. तसेच दादांनी इकडे बनवलं होतं ना, एक एक पेटी असते, याच्यामध्ये ना आपले चुलीमधले ना कोळसे टाकेले असतात आणि या ना दांड्यावरती ना आपण ना सोयाबीन आपण मसाला बिसाला करून घरचा ना मिक्स करून ते भाजून घेतो. खायला पण खूप स्वादिष्ट असतात या. त्याच्यानंतर आपला टाईम झाला होता झोपण्यासाठी. मग आज काय दादांक गेलो होतो ना, त्याच्यामुळे आपल्याला टाईम पुरला नव्हता. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय.